फॉर्म भरायला इंदापूरला आले माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे एकमेव नेते की त्यांना कोणाबद्दल काहीही कुठेही बोलण्याचं लायसन राज्यात जर कुणाला असेल तर ते फक्त अजितदादा पवारांनाच आहे, बाकी कुणाला नाही सांगतो तुम्हाला. आणि त्यांनी तिथं काय उच्चार केला म्हणजे हर्षवर्धन पाटलाला टिंब टिंब फुटतो, शब्द काढत नाही मी सांगतो तुम्हाला. बोलले का नाही ते? लावू का व्हिडिओ तो आता? हा, नाना गवळीचा व्हिडिओ लावू का? हाय, सगळं आहे माझ्याकडे, सांगतो तुम्हाला. तरंगवाडी गुकळीला काय बोलला ते व्हिडिओ लावू का आम्ही? आणि काय संभाषण सुद्धा माझ्याकडे आहेत. मोठा लाव परत तुला सांगतो तुम्हाला. हा, वरे वरे जरा इकडे वरे, आवाज वाढव. ये घे.
हा, तू नीट झक मारल्या का? झक मार, तुला लाज कधी वाटत हराम करतो तू लय मोठा वेळ
मामाला लई करू नको माझ्या ऐका माहिती.
झक मारीच्या नालायका, तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं गावात माहिती कोणाला तरी गाव.
मार्गदर्शन मला करू नको, तुला नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगायचं झक मारी तुला इकडे तुला सांगतो. माझी ही काढ ही झक मारे प्रत्येकाच्या हातात तुझ्या कोण नाला नाला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकऱ्याची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वाट्या मार
हा, एकल्याने तो बेकारी केली.
बोला लागत
एकल्याने तो बेकारी केली. आता गाव मामा जिल्हा मागा आहे, जिल्हा जिल्हा मागा आहे.
एवढं सगळं कोण करतं हरामखोर? सानंद कोण?
आता मला सांगा, असल्या माणसाला मत देणार का तुम्ही? ही काय संस्कृती आहे? अरे तुम्ही तालुक्याचं लोकप्रतिनिधी आहात. सांगा बरं, मी सुद्धा 20 वर्ष आमदार मंत्री होतो. सांगा, हर्षवर्धन पाटलाची कधी जीभ घसरली? मी कधी कुणाला शिव्या दिल्या? मी कधी कोणाचा अपमान केला? मी कधी कोणावर खोट्या केसेस दाखल केल्या? मी कधी कोणाकडून कमिशन खाल्लं? सांगा ना जनतेला तुम्ही. आता आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही करता येतं. बास झाला आता हे सगळं. माझी विनंती, हात जोडून आहे आपल्याला, तालुका मुक्त करा असल्या माणसांपासून, नाहीतर पिढ्यानपिढ्याचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. सांगतो, हे चांगलं नाहीये. निवडणूक काय उद्या 20 तारखेला होऊन जाईल.